तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कारण प्रयत्न कधीच व्यर्थ जात नाही. असंच आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवून कोकणच्या प्रविणा ताईने ठाण्यामध्ये चालू केलेला आहे कोंबडी वड्यांचा स्टॉल. कोंबडी वडे हा कोकण आणि मालवणमधला पारंपरिक खाद्यपदार्थ आहे. नॉनव्हेज लव्हर लोकांसाठी कोंबडी वडे म्हणजे जीव की प्राण आहे. गरमागरम कोंबडी वडे आणि झणझणीत चिकनचा रस्सा तुम्हाला जर सकाळीच खायला मिळालं तर किती मजा ना. अशीच मजा मला सुद्धा येत होती जेव्हा गरमागरम कोंबडी वडे इथे तळले जात होते. बघितलात, अक्षरशः एवढे जबरदस्त वाटतात ना आणि खाल तर तुम्ही या वड्यांच्या प्रेमातच पडाल. ताई इथे गावच्या पद्धतीमध्ये हाताने थापून थापून वडे बनवत आहेत. बघायला एवढे भारी दिसतंय ना. ताईने हा स्टॉल चालू केलेला आहे तो आपल्या घरच्या परिस्थितीला हातभार लावण्यासाठी आणि आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी ती मेहनतीने हा स्टॉल चालवत आहे. ताईंच्या स्टॉलवरती तुम्हाला गरमागरम कोंबडी वडे तर मिळणार आहे, पण सकाळच्या नाश्त्याला तुम्हाला बुर्जी, आमलेट, मॅगी सुद्धा मिळणार आहे. म्हणजे ह्यांच्याकडे खूप जास्त व्हरायटी आहे. नॉनव्हेज लव्हर असेल त्यांनी नक्की ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि इथे आपली आतुरता संपलेली आहे आणि इथे आपले गरमागरम कोंबडी वडे तयार झालेले आहे.
रोज मी फ्रेश चिकन बनवून आणते आणि हे पूर्ण आपल्या कोकणी मसाल्यामध्येच आहे. आता आपण बनवूया कोंबडी वड्याची थाली.
चिकन तर बघून तोंडाला पाणी सुटतंय माझ्या. वा वा.
हे आपले आहे चिकन.
वा वा वा.
हे आहेत आपले वडे.
वडे किती येतात कोंबडी वडे प्लेट मध्ये?
5 वडे.
5 वडे.
हे आपला कांदा, हे आपला लिंबू, हलकीशी कोथिंबीर. ही आपली थाली तयार.
ह्याची प्राइस काय ताई?
फक्त 100 रुपये.
फक्त 100 रुपये. तर नमस्कार मित्रांनो, मी आपली लाडकी वडापाव गर्ल आज आली आहे आशा रायटीकडे खायला मस्त गरमागरम असे कोकणी पद्धतीतले कोंबडी वडे. तर माझं तर खरंच मन झालेलं कोंबडी वडे खायचं, त्यासाठी आलेली आहे मी प्रवीणाताईंच्या स्टॉलला, जे आहे आशा रायटीमध्ये. तर आपण टेस्ट करून बघूया की हे कोंबडी वडे लागतात कसे. एकदम प्युअर कोकणी पद्धतीमध्ये बनलेले आहेत. बघू शकता तुम्ही, वडे बघू शकता, गरमागरम वडे आहेत आणि अक्षरशः तर चिकन तर जबरदस्त दिसतंय. तुटून पडणार आहे मी कोंबडी वड्यांवरती. तर चला बघूया टेस्ट कशी लागते ती. इथे ना आधी आपण मस्त असं ना लिंबू पिळून घेऊया. चिकन बघून माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, तेवढं मस्त दिसतंय. घेऊया आपण एक वड्याचा तुकडा. माझ्याकडे शब्द नाहीयेत, इतकी बेस्ट टेस्ट आहे. खरं सांगते, जबरदस्त टेस्ट मिळणार आहे तुम्हाला इथे. तुम्हाला कोकणी पद्धतीतले कोंबडी वडे मिळणार आहेत फक्त प्रवीणाताईंच्या स्टॉलवरती, जे आहे आशा रायटी पार्कला. ते एवढं जबरदस्त कोंबडी वडे टेस्ट करायचं असेल तर तुम्ही वाट कसली बघताय? लवकरात लवकर या आशा रायटी पार्क जवळ प्रवीणाताईंच्या स्टॉलला गरमागरम कोंबडी वडे खाण्यासाठी.
सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
कोणत्या कोणत्या वाराला?
सोमवार ते रविवारपर्यंत.
सोमवार ते रविवार.